त्या बावीस देशामधल्या जगामधल्या आलेल्या देशातल्या सर्व मुलांपेक्षाही त्यांना अव्वल क्रमांक स्पर्धा परीक्षेमध्ये कमावला. मित्र, तुम्हाला माहिती असेल आपल्या देशाचे माजी दिवंगत राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम जे संशोधन कार्यामध्ये मग्न होते, त्या संशोधन संस्थेमध्ये इस्रोमध्ये तो जॉईन झाला आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण बऱ्याच आपल्या नोकरदार कर्मचाऱ्याला प्रश्न विचारतो की तुला पगार किती आहे. प्रत्येकजण पैशात मूल्यमापन करतात. मित्र, त्याचा पगार आहे का तुम्ही? एका वर्षासाठी साडेतीनशे कोटीचं पॅकेज आहे त्याला. विचार करा, ही साधी गोष्ट नाही. एक वर्षाचा पगार त्याचा साडेतीनशे कोटी रुपये आहे. म्हणजे एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला माणूस सुद्धा किती किती उच्च पदावर जाऊ शकतो. ही ताकद ज्या लेखणीत आहे, शिक्षणात आहे, ती ताकद दुसऱ्या कशात नाही. म्हणून मला एकच सांगायचंय, ज्या पद्धतीनं मनेरे सर आपल्या परिस्थितीतून पुढे आले, आणि आपल्याकडे एक म्हण आहे बघा, उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली. अभिमानाने सांगा वाटतंय, ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकला त्या शाळेनं शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्याला ज्ञानदानाचं पवित्र कार्य करण्याचं पुण्य लाभतंय, त्याच्या एवढा श्रीमंत मला वाटतंय कोणीच नाही. आमच्याकडे आज श्रीमंती वेगळ्या पद्धतीने मोजली जाते ना सर. सगळ्या गोष्टी पैशात मोजल्या जातात, परंतु बुद्धीची बराबरी कोणीही करू शकत नाही. म्हणून सर्वांनी तन मन धनानं आपल्या शाळेसाठी योगदान द्यावं. तुम्हाला सुंदर असा या ठिकाणचा स्टाफ लाभलेला आहे. सर्व तरुण तडफदार असे सर्व शिक्षक वर्ग आहेत. शिक्षक वर्गाचा हौसला बुलंद करायचा असेल तर त्यांच्याही पाठीवर प्रेम प्रेरणेची थाप आपली संस्कृतीच्या निमित्तानं जर पडली तर आपल्या शाळेचा गुरुजी दुप्पट वेगानं पळतोय. आणि ती कला मला वाटते आपल्या रेणापूरवासियाकडं नक्कीच आहे. कारण मला आपल्या रेणापूरवासियाकडूनच सर्वांकडून प्रेरणा मिळत गेली. दादासाहेब सारखे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, गावचे सरपंच, त्यावेळेस ग्राम शिक्षण समित्या होत्या. माझ्या आयुष्यात तर बघा, आतापर्यंतच्या राजकीय पुढाऱ्यामध्ये सर्व कर्मचाऱ्याला सोबत घेऊन जाणारा नेता माझ्या पुढे पहिलं नाव येते माझ्या आख्या जिंदगीमध्ये सदतीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये दादासाहेबाचं. कारण त्यांच्याकडूनच मी प्रेरणा घेतली काम कसं करायचंय. आम्हा आमची तर सेवा लेकरासाठी आहे, ज्याच्यासाठी केला होता मी आटास शेवटचा दिस गोड व्हावा. माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला माझ्या एका हाकेला हो देऊन दादासाहेब टेंगसे आपल्या शाळेचे प्रतिनिधी म्हणून डोंगरे सर उपस्थित झाले होते. त्याच ठिकाणी मला दादासाहेबांना आमंत्रण दिलं की पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या शाळेमध्ये ध्वजना ध्वजारोहणाचा कार्यक्रम एका सेवापूर्ती झालेल्या माजी मुख्याध्यापकाच्या हस्ते या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी घडवून आणला. मला वाटतंय राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा ही काही लहान बाब नाही, साधी गोष्ट नाही. आजच्या हाय हलोच्या जमान्यामध्ये असल केला असेल केला असेल, परंतु मरावे परी कीर्ती रूपे उरावे या म्हणीचा प्रत्यय मला रेणापूर वासियाकडून मिळाला. म्हणून संपूर्ण आमच्या रेणापूर वासियासाठी, सर्व गुरुजनासाठी, माझ्या विद्यार्थी मित्रासाठी, माझ्या सहकारी मित्रासाठी, आमच्यासोबत काम करणाऱ्या सर्व जुन्या ग्राम शिक्षण समितीच्या सर्व सदस्य.